मी शिवाजी बाबुराव पाटोळे, राहणार कोल्हापूर. मी माझ्या मुलग्याचा ऑपरेशन Anuradha I hospital Sangli इथं मी आलो होतो. आल्यानंतर मला तिथं चेकअप केल्यानंतर मला मॅडमने सांगितलं की त्याचं ऑपरेशन करायला पाहिजे. मग मी इथं महात्मा ज्योतिराव फुले इथं योजना चालू आहे, त्या योजनेतून तुमचं फ्रीमध्ये होऊन जाईल असं म्हणून मला सांगितलं होतं. मग मी त्यांनी सांगितलं, मी तिथं चौकशी केली. मग त्यांनी मला सांगितलं की तुमचे डॉक्युमेंट काय काय आहेत ते सगळं घेऊन या. मग ते आता मी आणून जमा केलं. तिथं जमा केल्यानंतर ते आमच्या योजनेत म्हणजे बसलंच. आणि त्यानंतर मग त्याने म्हटलेत की तुम्हाला हे झाल्यानंतर फोन करतो. मग ते फोन केलं आम्हाला आठ आठ दहा दिवसानंतर आम्हाला योजनेत बसल्यानंतर आम्हाला फोन केला त्यांनी की तुम्ही आता ऑपरेशनसाठी या. मग आम्ही आलो आणि त्याचं ऑपरेशन आमचं फ्रीमध्ये झालं सगळं. आणि आमच्याकडं एक रुपया न घेता आम्हाला जाण्या येण्यासुद्धा खर्च हॉस्पिटल म्हणजे ह्या योजनेतून मिळाला. मुलग्याचं ऑपरेशन झालं. माझ्या मुलग्याचं चांगल्या पद्धतीचं ऑपरेशन झालं. इथली टापटीपणा, परत इथले सगळे वर्क, हे स्टाफ, हे सगळं आम्हाला एक म्हणजे काहीसुद्धा जेवणा खाण्याचीसुद्धा सोय आमची ह्यांनी केली. त्यानंतर आम्हाला गावात समाजात कसं वावरायचं, त्यो तिरळा बघतो आहे, आत्याचं कसं होणार, आत्याचं आता तो आता म्हणजे ह्याला दिसणार नाही, ह्यो कायमस्वरूपी असाच राहील, असं आम्हाला समाजात आम्हाला बोलत होते. त्यानंतर आमचं ऑपरेशन सक्सेसफुल आणि एक महिन्याच्या फॉलोअपसाठी आम्ही आलो होतो. त्यानंतर आम्ही ऑपरेशन चांगलं आणि सुंदर चांगलं झालेलं आहे आमचं. त्याबद्दल आम्ही अनुराधा हॉस्पिटल याचे आभारी आहे. धन्यवाद.